असं स्पष्ट म्हटलं होतं. हायवे लगत जागा पाहिजे वगैरे असं म्हटलं होतं, परंतु दुर्दैवाने कोणते प्रस्ताव सादर झाले नाही. बेल्याला फक्त प्रस्ताव झालता, काहीतरी थोडासा होता जागेचा, आणि तो प्रस्ताव त्यांनी नाकारला, प्रक्रिया सुरू झाली होती म्हणून पुण्याने प्रस्तावच दाखल केले नाही कुणी. परत तुम्हाला एक महत्त्वाचं नम्रपणे सांगितलं पाहिजे की अगदी बरोबर आहे, तेरा एकर जागा ती माझ्या काळातच मी खरेदी केली, आदरणीय आजींना सांगून ॲक्विशन केलं, त्यावेळी ॲक्विशन करता येत होतं, मला वाटतं चौदा पंधरा वर्षापूर्वी, लक्षात नाही माझ्या. ॲक्विशन म्हणजे आपण समजा तुमची कोणाची शेतकऱ्याची जागा असेल आणि पब्लिक पर्पजसाठी म्हणजे सार्वजनिक हितासाठी त्याची जरूर आहे आणि ही निंब शासकीय कृषी उत्पन्न बाजार समिती, तर त्याच्यावर आपण आरक्षण टाकू शकतो आणि शासनाकडून संपादित करू शकतो. परंतु आता ह्या गेल्या आठ दहा वर्षामध्ये तुम्हाला कुणाही खाजगी व्यक्तीची जागा संपादित करता येत नाही. त्याच्याशी सामोपचाराने वाटाघाटी करून जी किंमत आहे चार पट, मग रेल्वेला विमानतळाला पाच पट, सहा पट, सात पट रेल्वेच्या दराने देऊन द्यायला लागते. ती जागा जी तेरा एकर घेतली, काहींचं म्हणणं असं आहे की ती असताना काय, ती तेरा एकर जागा संपादित केल्यानंतर आपल्याला माहिती आहे की दहा फूट ते शंभर फूट उंचीपर्यंत मुरुम होता, टेकाडापर्यंत न उडे नाले होते. मागच्या काळामध्ये ते मी दीड वर्ष सभापती नसताना त्याचा मुरुम काढला वगैरे काय ते तालुक्याला माहिती, मी त्याच्यात खोलात जात नाही, अजूनही राहिले. टॉवर लाईन आहेत, त्या टॉवर लाईनचे टेंडर काढले, टेंडर मंजूर झाले, परंतु कुणी टेंडर भरले नाही. त्या टाय टॉवर हाय टेन्शन टॉवर बत्तीस केवीच्या अकरा केवीच्या टाय टॉवर ओढे नाले आहेत आणि सर्व्हिस रोड नाही. टोमॅटो मार्केटसाठी त्या ॲक्सेस तेरा एकरला जो पाहिजे किंवा दुसऱ्या मार्केटसाठी सर्व्हिस रोड नाही. म्हणून आदरणीय तत्कालीन खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि आता विद्यमान खासदार मागच्या वेळेपासून आदरणीय डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केले. त्यांनी ते पत्रव्यवहार सगळे त्याचा पाठपुरावा केला, पण त्याला यश आलं नव्हतं. मागच्या वर्षी तिथे त्याला मंजुरी आली. त्या दोन्ही नेत्यांच्या प्रयत्न आणि हे राज्य शासना सॉरी केंद्र सरकारचा निर्णय. इथं आदरणीय अजयाबरोबर आपण काम करत असलो, महायुती सरकार असलं किंवा आपलं सरकार असलं तरी देखील हा नॅशनल हायवेचा विषय नितीन गडकरी साहेब केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अखत्यारीत आहे, त्यांच्या अखत्यारीत नाही. परंतु दोन्ही खासदारांनी प्रयत्न केले, तेरा चौदा वर्ष प्रयत्न झाले, ती मंजुरी आली. परंतु कोल्हे साहेबांना मी फोन केला होता, मला वाटतं विपुल शेठ आहे तिथं रस्त्याचं काम झालं असेल, पाचशे कोटीचं कॉन्ट्रॅक्ट आहे, केवळ तो आपल्या सर्व्हिस रोडचं काम केवळ ते मंजूर करतायत त्या विधान साहेब. पाचशे कोटीचं टेंडर एकत्रित टेंडरमध्ये तो एक रस्ता आहे, कोल्हे साहेबांनी सांगितलं, ते काम आता मला वाटतं थोडं सुरू झालंय. तिथला लेआउट जो आहे तो पण मंजुरीसाठी दिलेला आहे, तो हे आहे. ती तेरा एकर जागा आहे. ह्या अडीअडचणी तिथे आहेत की जागा घेऊनही केवळ ॲक्सेस रोड नसल्याने माती मुरुम असल्याने त्याचे आपण डेव्हलपमेंट करू शकलो नव्हतो. त्याचा लेआउट कधीच सँक्शन केलेला आहे, तिथे पण आपण चांगल्या प्रकारे मार्केट सुरू करतोय. आज तेरा एकरची जागा आहे. आज हे तुम्ही जर पाहिलं असेल, महाराष्ट्रातलं दोन नंबरचं तुमचं आमचं टोमॅटो मार्केट आहे. पुणे जिल्ह्यातलं धनामेथीचं एक नंबरचं टोमॅ हे धनामेथी मार्केट आहे. खेड बंदरचं मार्केट इथं असताना जवळ असताना पाच पाच सात सात लाख जुडे असतात. आज आमचे कमलाकृष्ण वाजगे शेतकरी हैराण झालेत की बा आज त्यांना शेड नाही तिकडे, त्यामुळे त्यांचा शेड करण्याचा आम्ही निर्णय संचालक मंडळाने घेतला. आपण तिथे तात्पुरतं शेड करतोय. आणि तरकारी देखील आपण पाहिली तर आज शिरूरपासून आपल्या जुन्नर तालुक्यातला आणि दोन चार तालुक्यातला आंबेगावचा सुद्धा तरकारीचा माल येतो. ही जागा पुरत नाही, चारशे पाचशे कोटीचा टर्नओव्हर आहे. आज या संदर्भात ना म्हणेल की जागा म्हणजे ही तेरा एकर काय आणि ही काय सात एकर काय कमी आहे. आणि हा ठराव आपण मांडला आणि सगळ्या त्या दृष्टीने म्हणजे आता आपण याच्यावर बोलू, हे सगळे ठराव आहेत, याचा आहे, जाहीर न्यूज आहे. मग संचालक पण नवीन संचालक मंडळ निवडून आल्यानंतर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस, मी पत्रकार मित्रांनो आपल्याला पहिलं क्लिअर करू शकतो, माझ्यावर छत्र बांधवांना पण सांगतो, मी सांगणं माझ्या संचालकांनी सांगणं तोंडी, त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका एक टक्का. हे सगळे कागदपत्र हा सूर्य हा जयद्रथ, जसे अमर कोहली साहेब म्हणले दूध का दूध का दूध पाणी का पाणी, हे तुम्हाला मी सगळं देतो. हवेत मी वल्गना करणार नाही, तुम्हाला सगळं त्याच्यात देतो, सही शिक्क्याच्या प्रती देतो मी, हे तो सगळ्यांना तुम्हाला देणार, सेट देणार. तर पंचवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी संचालक मंडळाची मिटिंग झाली नवनिर्वाचित, की ज्याच्यामध्ये जे विरोधी संचालक जे काय गरळ ओकतायत, विरोधी बोलतायत, चुकीचं सांगतायत, ते पण हजर होते, त्यांच्या सह्या त्याच्यात आहेत. त्यामध्ये विषय स्पष्टपणे होता की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरसाठी, म्हणजे विषय नंबर चौदा होता, संस्थेचे मुख्य बाजार आवार जुन्नर तसेच उपबाजार आवार नारायणगाव, आळेफाटा, ओतूर व बेले येथील बा-, बाजार आवारचे विस्तार व विकासाकरिता जागा खरेदी करण्याबाबत विचारा विनिमय करून निर्णय घेणे. सर्वच्या सर्व संचालकांनी एकमुखाने आपल्याला जागा खरेदी केली पाहिजे, तिथे जागा सरकारी नाहीये आणि म्हणून हा ठराव मंजूर केला. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं, अशा प्रकारे संस्थेचे मुख्य बाजारावर जुन्नर, नारायणगाव जमीन जागा उपलब्ध होण्याच्या दृष्टीने दैनिक वर्तमानपत्रात जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात यावी. त्यामुळे संस्थेत जमीन संपादन करणे अथवा जमीन खरेदी करणे सोयीचे होणार आहे, त्याचे सर्वांची मान्यता देण्यात येत आहे. सूचक धोंडीभाऊ सूचक धोंडीभाऊ सदाशिव पिंगट, अनुमोदक प्रीतम नंदकुमार काळे. या ठरावाला कोणीही संचालकांनी विरोध केला नाही. जागा संपादित कराव्यात, शासकीय असतील तर शासकीय, शासकीय नसेल तर जागा खरेदी कराव्यात असा ठराव केला. फक्त सांगितलं की शेवटी नियम आहे की परंतु वृत्तपत्रात निविदा प्रसिद्ध करावी. टेंडर मागवतो की नाही आपण, निविदा त्याला म्हणतात मराठीत, त्या प्रसिद्ध कराव्यात. त्याच्यानंतर हां, त्याच्यानंतर आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस आपण मागचं तुम्ही सहकारात काम करणारी मंडळी आहात, सुशिक्षित आहात, बरेचसे सोसायटीत आपण पण म्हणजे पत्रकार मंडळी, की मागच्या सभेचं प्रोसिडिंग वा पुढच्या सभेत कायम होतं. जर एखाद्या संचालकाला विरोध करायचा असेल एखाद्या ठरावाला, तर तो म्हणतो की माझा या ठरावाला मागचा विरोध आहे किंवा मी हजर नव्हतो, त्याला विरोध नोंदवा आणि मग प्रोसिडिंग कायम करा, इतिवृत्त कायम करा. त्यानंतर आठ ऑगस्ट दोन हजार तेवीसला दुसरी मिटिंग झाली जागा खरेदी करण्यानंतरची. त्या आठ ऑगस्ट दोन हजार तेवीसला मागच्या सभेचे प्रोसिडिंग कायम करण्यास मान्यता देण्यात आली. सूचक संतोष ज्ञानेश्वर चव्हाण, अनुमोदक पांडुरंग बाबुराव घाटगे. म्हणजे खरेदी करण्याच्या प्रोसिडिंग जे आहे करण्यात यावी ते दुसऱ्या मिटिंगला कायम झालं. त्याला मान्य करी जमीन खरेदी करू नये, खरेदी करू नये, तेरा एकर जागा आहे, खरेदी करण्याची आवश्यकता नाही, असं काही नाही, ते मान्यता झाली. सूचक नाव ही नावं तुम्हाला दाखवली. त्यानंतर मागाशी म्हटल्याप्रमाणे जाहीर निविदा द्यावी, सकाळला वृत्तपत्रात द्यावी असं म्हटलं. आपल्याला माहिती आहे मी कोणाचा कमीपणा करत नाही. लोकमत, पुढारी, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता ही महाराष्ट्रातली, मी कमी नाही लेखत कोणाला, महाराष्ट्रातली सगळ्यात जास्त खपाची वृत्तपत्र आहेत हे आपल्याला माहिती आहे. दुसरी सुद्धा आहेत, मी असं कमी नाही लेखत, तुम्हाला हे सांगतो. आपण एखादा कोणता अगदी पुणे मुंबईचं म्हणजे तुमच्या पत्रकार बांधवांना सोडून सकाळ वृत्तपत्रात दैनिक सकाळ, मराठीचं वृत्तपत्र, इंग्लिश नाही, त्या दैनिक सकाळला किती तारखेला, हा
दहा सात दहा सात चोवीस दहा सात चोवीस.
कुठे दहा सात, हा दहा सात चोवीस रोजी आपण निविदा दाखल करण्याबाबत जाहिरात.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.